ईश्वर होय, व्हिडिओ काढू का मग?
तुमचा प्रेरणा स्थापना आहे. हे रोड
सगळ्यांच्या हातात द्या, सगळ्यांनी थोडं थोडं पाणी वाटा त्याच्यात.
फोटो काढा. हा, समोर.
दोन्ही हात लावा, पूजा करताना दोन्ही हात लावा.
नसतं रे.
हा आवडली नाही.
एवढ्या अंधश्रद्धामध्ये नका टाकू.
आपला आदिवासी पण जाईल बरं का.
मूळ त्याच्यातच हात घालायचा.
हा, नाही जाईल ते.
नाही नाही, तेच विषय आहे. त्यानंतर काय त्रास होणार आपल्याला, होऊ द्या, परंतु आपण कुठेतरी सुरुवात केली पाहिजे. जसं आपण ताईने इथं पाणी झाडाला घातलं, हे परवानगी नाही आम्हाला. त्या महिलांना इथं देवी जर आमची असतील तर त्या देवीला हात लावायला परवानगी नाही. तर ज्या समाजामध्ये ज्या मातेला देवी पूजा करायला परवानगी नसेल तर ते कुटुंब कुठून सुधारणार, मूळ कोण, असा एक प्रश्न आहे. समाजातील अंतर्गत विषय जो आहे तो मूळ आहे, म्हणजे आई आहे, ती बहीण आहे, ते आजी आहे. मग आजीने गोष्टी सांगितल्या तर नातू घडत होते आणि आईनं धडे शिकवले तर मुलं घडत होता. परंतु इथं आईला स्थानच नाही. लग्न झाल्यानंतर मुलीला बाट मानला जातो, तिची हातची भाकर नवरा आणि मुलगा जर सोडला तर तिची हातची भाकर व्यतिरिक्त कोणी खाणार नाही. आज बी ती परंपरा चालू आहे. जोपर्यंत ही परंपरा मोडणार नाही तोपर्यंत पारधी समाज मूळ स्थितीला येणार नाही. पारधी समाजाची स्थिती जी आहे आणि मग ह्या गोष्टीला जर हात घालायला गेलं तर समाजाला त्या ठिकाणा ईश्वर भाऊ ईश्वरराजे या ठिकाणा तुमच्या ह्याच्यामध्ये भरपूर बघायला मिळतं. या ठिकाणी एखाद्या महिलेने जर स्पर्श केला तरी वाटलं म्हणजे एवढं खोलात जाणार नाही, पण तुम्ही समजून घ्या. काय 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 भरपूर अशा समस्या आहेत की नुसतं महिलांनी खाजून जरी कुठं हात लावला तरी जो वाटला त्याला दंड आहे पाच पाच हजार दहा दहा हजार सोडा, आता लाख लाख दोन दोन लाख रुपये दंड आहे. हे दंड कुठून भरणार? ना राहायला घर, ना राहायला जागा, ना विषय. मग कुठेतरी व्याजाने काढायचं आणि व्याजाने काढून मग ते फेडण्याकरता कुठेतरी कुठाने करायचं. आणि हे सगळं जे आहे ते मूळ घरापासून चालू होतं. तर ज्याने त्याने आपल्या शिक्षणाच्या विषयातून जे जे संस्थांना विनंती करेल मी की सामाजिक स्थिती जर आपल्याला बदलायची असेल तर आपण मूळमध्ये बदल घडवणं गरजेचं आहे. ते काय घडवणं गरजेचं आहे तर आपले महिला आपल्या संघ आठवड्यातून महिन्यातून एकदा संघ आले पाहिजे, त्यांना जग काय ते कळलं पाहिजे.
देशामध्ये काय चाललंय, आपण कोणत्या वावर विषयामध्ये वावरत आहोत हे कळलं पाहिजे. आपण सकाळी उठलो की तिला मागायला पाठवतोय, आपण सकाळी उठलो की तिला तोंडावर पाणी नाही, तसंच गावामध्ये जाते मागून आणते, संध्याकाळी तिकडून येता येता तिथं गावाच्या पुढे चोरी झाली की ती पळत येते, नवऱ्याला सांगते, पोराला सांगते गावामध्ये चोरी झाली, दरोडा झाला. आताचे दरोडे हे नामवंत बाहेर राज्यातील लोक करत आहे. ज्या वेळेस कॅमेऱ्यासारखा आपल्याला आधार मिळाला, सर कॅमेऱ्याचा आधार मिळाल्यानंतर मी आज कालच्या विषयातून दो वीस हजार कॅमेऱ्याचा आपण महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी ओपनिंग केला. म्हणजे आपल्याला वकील जामीन आणि ह्याचा सगळा जर खर्च केला तर वीस वीस पंचवीस पंचवीस हजार रुपये नुसतं जामीन धरायला आणि तुमच्या बाकीच्या गोष्टींचं धरलं आपण तर या ठिकाणी हा जो खर्च जो आहे त्याच्यापेक्षा वीस हजार कॅमेरा लावला तर कायमस्वरूपी एक कॅमेरा स्वरक्षणासाठी आणि एक कॅमेरा गावच्या मदतीसाठी, पोलिसांच्या मदतीसाठी. ह्याची ही संकल्पना एवढी यशस्वी वृत्ती झाली की त्या ठिकाणची मुलं शिकायला लागले, त्या ठिकाणची मुलं गाव प्रवाहात यायला लागले. तर का प्रत्येकानं आपल्या सुरक्षेसाठी कॅमेरा जर बसवला तर निश्चितच आपल्याला कोणाच्या पाया पडून राहण्याची वेळ येणार नाही असं मला वाटतं. आणि अशा विषयातून जर आपण हे कामं करत गेलो, वेगवेगळ्या विषयातून जर आपण शिक्षण असेल, शिक्षणाच्या माध्यमातून आपण जे संस्था चालवत आहे त्या विषयावर निश्चितच तुमच्यावर आरोप होणार आहे आणि होतच राहत आहे, त्यात काय वाद नसतं. मी आता सकाळी ग्रुपला पाहत होतो, आपल्याच ग्रुपला ज्याला भांडवल केलेलं आहे हे बोलणं गरजेचं आहे. ज्याने भांडवल केलेलं आहे समाजाचं, ज्या ठिकाणा पारधी हा पकडलाच गेला पाहिजे, त्याला वकिलाकडून एजंटी मिळालीच पाहिजे, जामीन होण्याचे पैसे मिळालेच पाहिजे. जर एक कुटुंब सर सुधारला तर त्या ठिकाणी माझं घर उपाशी मरेल ह्या धडपडीतून मीच पकडून देतोय, मीच सोडवतोय, मीच आणतोय, मीच त्याच्यावर दबाव ठेवतोय, मीच आतून पंधरा रुपये वीस रुपये टक्क्याने पैसे देतोय. ही वृत्ती जोपर्यंत संपणार नाही तोपर्यंत तुम्ही आम्ही किती झटलो तरी मूळ पारधी समाज हा प्रवाहात येणं शक्य नाही. त्याचं कारण आहे वीस वर्षापासून तुम्ही काम करत आहे तर तुम्हाला हे माहीत नसावं. गेल्या महिने माझं याच नगरचे एस पी साहेबांचे माझे फार भांडण व्हायची वेळ आली. सुनीताचा मामा या ठिकाणी पकडला गेला. अरे वीस वर्ष ती बाई काम करते रात्री दिवस आणि तिचा मामा पकडून दरोडेखोर म्हणून सिद्ध करत आहे. मग तर काय विषयच नाही, तुम्ही कामच करू नये. कष्ट करणारे जर लोक तुम्ही जेलमध्ये टाकत असतात तर त्या ठिकाणा व्यवस्था काय आहे? मग त्या ठिकाणी पोलिसांना ज्यावेळेस आपण विचारायला जातो त्यावेळेस पोलीस उत्तर देते आम्ही काय आम्ही देऊ नाही. त्या ठिकाणी तुमच्याच कार्यकर्त्यांनी आम्हाला त्यांचं नाव दिलेलं होतं. हे जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत आपल्याला झोप लागणार नाही. सोलापूरमध्ये आज रोज एक फोन येत आहे, तुम्ही बाकीच्या जिल्ह्यामध्ये जात आहे, सोलापूरमध्ये काय येत नाही.
दयनीय परिस्थिती आहे. मी बोलणार नाही, पण तुम्ही समजून घ्या. दयनीय परिस्थिती आहे. रोज एकाचे आसू पुसताना काळीज हेलावून जात आहे. किती दिवस गुन्हेगार म्हणून पगडी डोक्यावर बांधून फिरणार आहे? कुठेतरी ती पगडी खाली उतरवण्यात जाणार आहे. शिक्षणाची डिग्री कुठेतरी मिळणार का नाही? आणि मग निंबाळकर सरांसारखे व्यक्तिमत्व या ठिकाणा स्वतःचं जीवन वाहून घेतात आणि त्या ठिकाणा आदिवासी मुलं शिकली पाहिजे या विचारानं. या ठिकाणा ज्या ज्या ठिकाणी मी एक विनंती करेन की आपण ज्या ज्या स्वरूपात आज एकत्र आलेलो आहे त्या स्वरूपामध्ये आपण जेवढे बी आपल्या समाजातील मुलं ज्या ज्या हॉस्टेलमध्ये शिकत आहेत त्या त्या हॉस्टेलला आपण सर दर तीन महिन्यांना एक असा उपक्रम राबवूया आणि दर तीन महिन्यामध्ये काय बदल घडून आला याचं विचार मंथन करूया आणि त्या ठिकाणी काय परिवर्तन घडलं, खरी परिवर्तनाची पाठशाळा त्या ठिकाणी आपली चालणार आहे. कारण वीस वर्षापूर्वीपासून जे परिवर्तन चालू केलं, ते परिवर्तनाची पाठशाळेला नाव अनेक मिळाले, पहाट मिळालं. आता तुमच्या सोलापूरचे एस पी साहेब जे काम करत आहे पहाट म्हणून, ते गोंदियाचा माझा कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर आम्ही उस्मानाबादला दिला, आज तुमच्या सोलापूरला दिला. कारण त्या ठिकाणच्या नेत्यांनाच मिळालेलं खपाना झालं आहे. लोक नेत्यांनाच वाटाणा झाले सुधारणा म्हणून आणि नेते चिखल उडत चाललेलं आहे. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि त्या विषयातून आपण जो हा कार्यक्रम घेतला त्या निश्चितच या विषयाला आपण सर्वांनी एक विचारानं पुढे नेण्याच्या काळाची गरज आहे. जोपर्यंत पुढची पिढी हे ज्ञानाच्या प्रवाहात येणं शक्यच नाही तेव्हापर्यंत आपण एकत्र येत नाही, तोपर्यंत आपण व्यक्त होत नाही. निश्चितच सरांच्या विचाराला आपण सर्वजण साथ देतात अशी अपेक्षा बाळगतो. आणि या ठिकाणी झेंडे सरांना सरांनी ज्या विषयातून आपली चांगल्या रीतीने आज सोय करून दिली त्याबद्दल त्यांचा आभार मानतो. मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.